दलित पॅंथर नगर शहराच्या विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांना दिला पाठिंबा. देशाला दीडशे वर्षानंतर स्वातंत्र्य मिळालं, परंतु या लढ्यासाठी लाखो लोकांनी हुतात्मा पत्करावा लागलं. लोकशाही तत्वप्रणाली आणि एकोणीसशे बावन्नपासून निवडणुका सुरू झाल्या, परंतु पन्नास वर्षामध्ये देशात सत्तेमारी टक्केवारी आणि फ्लेक्सद्वारे यातून मिळवलेल्या काळ्या पैशाचा वापर मतदारांना प्रलोभन देण्यासाठी केला जातो. अण्णा हजारे यांनी वीस वर्षापूर्वी स्पष्ट केलं की लोकशाहीला पैशारूपी कॅन्सर जडला आहे. जर मी या निवडणुकीमध्ये फॉर्म भरला तर डिपॉझिट जप्त होईल. मतदार हा पाचशे रुपयांच्या मागे जाणारा असून लोकशाहीला झालेला कॅन्सर सर्वांनी मान्य केला आहे. या बैठकीमध्ये अहमदनगर शहराच्या विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा देण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
या कार्यक्रमासाठी खास आपल्यासाठी औरंगाबादचे राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी मगरे साहेब यांचं पण मी या ठिकाणी स्वागत करतो. संजयजी जगताप, आपले जाधव साहेब, त्याचप्रमाणे योगेशजी थोरात, सागरजी ठोकळ, सचिनजी शेलार व सर्वच पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. व संग्रामभाईंनी आपल्या समाजात म्हणजे कामं तर त्यांनी भरपूर केले, पण आपल्या ज्या मागासवर्गीय समाजातला आंबेडकरी समाज व मातंग समाजासाठी जे काम केलं ते मी या ठिकाणी सांगतो. आपण का त्यांच्या त्यांना पाठिंबा द्यायचा. जो आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो चाळीस वर्षापासून आपला सर्व समाज त्यासाठी संघर्ष करतो, तो संग्रामभाईंनी तो प्रश्न मार्गी लावला. आता निवडणूक झाल्यानंतर आपलं काम झालेलं आहे, पुतळा पण तयार आहे, तो होईल. त्याचप्रमाणे आपल्या ज्या वस्त्या असतात तिथं प्रत्येक ठिकाणी बुद्ध विहार असतील, सामाजिक सभागृह असतील, त्यांच्या माध्यमातून ते प्रत्येक वस्तीमध्ये तीस चाळीस नगर शहर असेल, भिंगार असेल, बोरडगाव असेल, प्रत्येक ठिकाणी सामाजिक सभागृह, बुद्ध विहार त्यांनी आपल्या आमदार निधीतून बांधून दिले. याच्या अगोदर चाळीस पन्नास वर्षात कधी एवढे काम आपल्या समाजाचे झाले नव्हते. त्याचप्रमाणे सामाजिक न्याय भवनचा प्रश्न असेल व जे आपल्या दलित वस्ती सुधार, दलित वस्तीतल्या प्रत्येक वस्तीत गेलं तर पहिले रोडचे प्रॉब्लेम होते, पाण्याचे प्रॉब्लेम होते, ते सगळं वस्त्यांमध्ये आज कॉन्क्रीटचे काम आहे, ड्रेनेजचे काम आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी कामं केलेले आहेत. तर इथून पुढं पण मी आपल्या दोन्ही पण संघटनेला शब्द देतो की आपले मगरे साहेब पण आहेत, तुमचं कोणतंही काम असेल, काही पण अडी अडचणी असतील, त्या आम्ही संग्रामभाईच्या माध्यमातून तुमच्या शंभर टक्के सोडून देऊ. इथं मी अशी ग्वाही देतो, थांबतो.
वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या शहरातील लोकप्रिय आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांना पाठिंबा देण्याच्या संदर्भातला जो निर्णय या ठिकाणी भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून आणि ऑल india पॅन्थरच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला, त्या निर्णयाचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपले मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो की अतिशय योग्य अशा प्रकारचा निर्णय योग्य अशा वेळी आपण या ठिकाणी घेतलाय. निश्चितच याचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. मित्रांनो, आपण सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की जा आणि तुमच्या घरावरच्या भिंतीवर जाऊन लिहा की मला शासनकर्ती जमात त्या ठिकाणी. बाबासाहेब आंबेडकर हे देखील म्हणाले होते की राजकीय सत्ता ही सगळ्या प्रश्नांची गुरुकिल्ली. मला असं वाटतं की आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने बाबासाहेब आंबेडकरांच्या या विधानाकडे एका वेगळ्या अशा प्रकारच्या दृष्टीने त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आजपर्यंत आपण दलित पॅन्थरच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या रिपब्लिकन गटाच्या माध्यमातून म्हणा, सामाजिक अशा प्रकारची चळवळ आपण चांगल्या पद्धतीने उभी केली. या सामाजिक चळवळीच्या माध्यमातून आपल्या समाजाचे अनेक प्रश्न देखील आपण त्या ठिकाणी तडीस लावले. परंतु मला असं वाटतं की हे सगळं करत असताना राजकीय सत्ता प्राप्त करण्याच्या संदर्भातला संदर्भातली जी व्यूहरचना आपल्याला त्या ठिकाणी करणं आवश्यक होतं, त्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलो असा मानणारा मी एक आंबेडकरी चळवळीमधला कार्यकर्ता आहे. परंतु कसं असतं की उशिरा का होईना माणसाला काहीतरी समज त्या ठिकाणी येत असते आणि म्हणून मी आपल्याला आजच्या या प्रसंगी अशी विनंती करणार आहे की सत्तेसोबत जर आपण राहिलो तर सत्तेच्या माध्यमातून निश्चितपणे समाजाचे प्रश्न त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला सोडवता येऊ शकतं आणि हे करत असताना चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला देखील चांगल्या पद्धतीची संधी सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणे मिळू शकते. अशा पद्धतीने जर आंबेडकरी चळवळीमध्ये काम नाही तर आपलं कसं झालं साहेब, आपल्या म्हणजे दलित पॅन्थरच्या नंतर किंवा दलित पॅन्थर मध्ये काम करणारी एक पिढी आणि त्याच्यानंतरची एक पिढी पूर्णपणे गारद झाली. म्हणजे मानो अगर न मानो हे आपण मान्य त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणजे चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला एक अपेक्षा असते की बाबा काम करत असताना समाजाचं देखील माझ्या माध्यमातून काम त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि समाजाचं नेतृत्व करण्याची संधी देखील मला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे, असं काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला निश्चितपणे त्या ठिकाणी वाटत असतं. परंतु ह्या सगळ्या गोष्टीकडे जर आपण गांभीर्याने त्या ठिकाणी बघितलं तर कार्यकर्ते आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये मी असं मानतो की प्रचंड अशा प्रकारच्या नैराश्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. चळवळीमध्ये काम उमेदीने काम करणारा कार्यकर्ता पळतो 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 आणि शेवटी थकून जातो. मला असं वाटतं की सत्तेच्या माध्यमातून जर आपण काम त्या ठिकाणी केलं, सामाजिक अशा प्रकारचं जरी काम आपण त्या ठिकाणी केलं तर निश्चितपणे समाजाच्या प्रती आपलं असलेलं देणं हे आपण त्या ठिकाणी पूर्ण करू शकतो.
भैया जगताप, आम्ही जे भीमशक्तीमध्ये काम करतोय, भीमशक्ती ही संघटना आमची सर्व महाराष्ट्रामध्ये खूप नावाजलेली, खूप गाजवलेली संघटना आहे. आमचे संघटनेचे नेते बी खूप मोठे आहेत, पण नेत्यांचा बी असा विचार आहे, स्थानिक ठिकाणी जे आमच्या कार्यकर्त्यांना विचारण, जे आमच्या कार्यकर्त्यांना संगती घेऊन चलन, तुम्ही त्याच्यासोबत उभा राहा. तर तसेच आम्हाला संग्राम जगताप भैया हे आम्हाला खूप आवडलेले आहेत. का की का आवडलं त्यांचं बी तुम्हाला एक कारण सांगतो. त्यांचे जे सोबतचे कार्यकर्ते आहेत सर्वजण आज इथं सर्व उपस्थित आहेत. आमचे सुरज भाऊ बनसोडे आहेत, आमचे प्रदेश अध्यक्ष हे बी उपस्थित आहेत, आमचे बरेच सर्व नेते मंडळी इथं आलेले आहेत, सर्व आमचे दोन्ही संघटनेचे पदाधिकारी इथे आहेत आणि आमचे भीमशक्तीचे बी सर्व पदाधिकारी इथे आहेत. आता मी का सगळ्यांचे नाव नाही घेऊ शकत, आता सगळं आमच्या पदाधिकाऱ्यांचे नाव पेपरला येते ना, पोपट जाधव बी आहेत. तर आज संग्राम भैयाच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर तुम्ही म्हणता संग्राम भैयांना का पाठिंबा देऊ राहिले, तर त्यांचं एक कारण सांगतो मी, आम्ही का त्यांना पाठिंबा देतो संग्राम भैया जगतापांना, का की नगर शहरामध्ये बरेचसे वर्षापासून रस्त्याचे काम पडलेले होते, बरेचसे रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट व्हायचे, बरेचसे रस्त्यामध्ये हानी व्हायचे, कोणाचे हात तुटायचे, कोणाचे पाय तुटायचे. पण संग्राम भैया जगतापनी हा निर्णय घेतलेला आहे, तो पुणे नगर शहरामध्ये आज ते रस्त्याचे काम चालू आहे. पण काही समाजकंटक आणि काही समाजकंटक काही नेते ते म्हणतात इलेक्शन आलं म्हणून संग्राम भैयांनी रोड चालू केले, रस्त्याचे काम चालू केले. का की एवढ्या मोठ्या प्रमाणात हर गल्ली मोहल्ल्यामध्ये रस्त्याचे काम, ड्रेनेज लाईन, गटारी हे सर्व भव्य काम चालू आहे आणि आज त्यांना ते खपना नाहीये. संग्राम भैया जगताप हे काम करतात तर. आणि परत एक बात अशी आहे का की तरुणांना संग्राम भैया जगताप हे नेहमी मदत करतात. जे तरुण आहेत त्यांना कधी व्यवसाय धंदा नसला तर नगर शहरामध्ये काय धंदाचे धंदा करण्यासाठी त्यांना टपऱ्या देतात, वडेपावचे स्टॉल बनवून देतात, वडेपावचे हे चालवतात, कुणी नाश्त्याचे कुणी ते, असे बरेच तरुणांना संग्राम भैया जगताप हे मदत करतात. आणि जे सुशिक्षित बेकार आहेत, जे शिकलेले आहेत, त्यांनी जे डिग्री घेतलेली आहे, इंजिनिअरिंग कोणी केलेले आहे, कोणी इंजिनिअरिंग कॉलेजला शिकलेले आहेत, कोणी हे केलेले आहेत, तर संग्राम भैया जगताप हे पुण्यामध्ये कंपन्यांनी नगर शहरात पुण्यामध्ये कॉल सेंटरला इकडं जसे जसे ज्या पोरांचं शिक्षण झालेलं आहे त्या पद्धतीने संग्राम भैया जगताप त्यांना कंपन्यांनी पाठवतात, कामासाठी जॉब देतात. का की त्यांचं सामाजिक काम भैयांचं सर्व चांगले आहे. भैयांकडे कधी कुणी कार्यकर्ते गेले, भैया आमचा हा प्रॉब्लेम आहे, आमचं हे काम आहे, तर भैया त्यांना कधीच निराश करत नाही, कधी माघारी पाठवत नाहीत. असे शहराचे आमचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप आहेत. आणि
पण आता बाबासाहेबांचा पूर्ण आकृती पुतळा हा फक्त संग्राम भैयामुळे होतोय, हे सर्व जनतेला माहिती आहे. तर हेच मी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक वायकेदार यांना सांगितलं, म्हटलं सध्या नगर शहरामध्ये जर काम करत कोण असेल तर ते संग्राम भैया आहे. आपण युतीसोबत नसो किंवा महायुतीसोबत असो त्याचा काही फरक पडत नाही नगर शहरामध्ये, पण जो काम करतो त्याच्यासोबत उभं राहणं गरजेचं आहे. सध्या नगर शहरात जर तुम्ही बघितलं दहा वर्षामध्ये तर नगर शहर एक वेगळ्या लेवलला आहे. आपण काय म्हणायचो, नगर शहर एक खेड आहे, खड्ड्याचं आहे, पण आज शहरामध्ये कुठलाही तुम्ही रस्ता बघा ते फक्त एक संग्राम भैयामुळे उभं राहिलेला आहे. आणि नगर शहराला परत एकदा भैया पाहिजे, त्याच्यामुळं हा सपोर्ट फक्त ऑल india पॅंथर सेना संग्राम भैयाला करते.
म्हणून या कारणाने आंबेडकर चळवळीतले रोहित असतील, संजय जगताप असतील, भीमशक्ती हे सर्व पदाधिकाऱ्यांनी काल निर्णय घेतला, कालच निर्णय घेतला. संजय जगताप आणि बनसोडे भाऊ एकत्र मिळाले, त्यांनी त्यांची चर्चा झाली. त्याच्यानंतर मला फोन आला की अशी अशी चर्चा आहे, तर मी म्हटलं आपण समक्ष भेटू आणि तो विचार करू, आपण सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना आपण बोलून त्यांच्या संग चर्चा करू. तर काल आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांची चर्चा केली, सर्वांनी एकमताने त्याला संमती दिली. ते म्हणले तुम्ही जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे. आणि संग्राम भैया जगताप, आता संजय जगताप यांनी सर्व माहिती दिलेली, मी पुढे द्यायची काही जरूरत नाही. तर इथून पुढं आजपासूनच आपण संग्राम भैया जगतापला कसं मतदान आपल्या भीमशक्तीच्या वतीने जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढं आपण प्रयत्न करायचे आणि त्यांना बहुमताने विजय करायचा, एवढं बोलतो.
यांनी यांची निवडणूक हाताळण्यासाठी पुढाकार घेत आहे व स्वतःहून पुढे येत आहेत. तसेच असं भैयांची विकास गंगा पाहून आपल्या अहमदनगर शहरामध्ये कार्यरत असलेले एक दलित चळवळची अशी मोठी संघटना दलित panther, all India Dalit panther ही संघटना माननीय दीपकजी केदार यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. तर त्यांची नगर शहरामध्ये योगेशजी थोरात असतील, सागरजी ठोकळ असतील, सचिनजी शेलार असतील व त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी नगर शहरामध्ये त्यांचं काम करतात व त्यांनी ती एक मोठी चळवळ या ठिकाणी सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या असं मोठं त्यांचं काम आहे नगर शहरामध्ये. हे सर्वांनी आज माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचा जो काही कार्यकाळ आहे हे पाहून व त्यांच्या कामाला प्रेरित होऊन या ठिकाणी त्यांनी एक कौतुकास्पद असा निर्णय घेतला या ठिकाणी घेतलेला आहे की त्यांनी आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांना एकमुखाने पाठिंबा देण्यासाठी आपण आज इथं पत्रकार परिषदेत या ठिकाणी आपण उपस्थित आहात, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो व आपले सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अशी भीम चळवळीची काम, आंबेडकर चळवळीत काम करणारी आणखी एक दुसरी मोठी संघटना भीमशक्ती यांच्याही या ठिकाणी त्यांनी आमदार संग्राम भैया जगताप यांचं, अरुण काका जगताप यांच्या कामाला प्रेरित होऊन व त्यांनी जे आपल्या समाजासोबत त्यांची जी असलेली आस्था असून ही आस्था जाणून त्यांनी भीमशक्तीचे आपले नगर शहराचे काम पाहणारे संजूभाई जगताप यांनी या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे व त्यांचाही या ठिकाणी मी स्वागत करतो व त्यांनी निर्णय हा घेतलेला आहे, खरंच कौतुकास्पद आहे. व भैया तुमच्या तुम्ही दिलेल्या याच्यावर भैयाही आपल्याला त्याच पद्धतीने नेहमी आपल्याला साथ देतील.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।